दरम्यान थेट जाऊया विधानसभेत, शंभुराज देसाई बोलतायत.
आली होती, तुमचं मत सरकार विचारत होतं, तुम्ही सांगायला पाहिजे होतं ना की मराठा समाजाला ओबीसीतनं आरक्षण द्या किंवा देऊ नका. जे काही तुम्हाला म्हणायचं होतं ते तुम्ही सन्मान्य अध्यक्ष महाराज कालच्या बैठकीमध्ये येऊन म्हणायला पाहिजे होतं. पण जाणीवपूर्वक कुणाचा तरी फोन आला, कुणाचा तरी आदेश आला आणि म्हणून जाणीवपूर्वक या बैठकीवर महाविकास आघाडीनं बहिष्कार टाकला. आता मला आता मला मराठा आरक्षणासंदर्भात लढा उभा करणाऱ्या श्री मनोज जरांगे पाटलांना या ठिकाणी विनंती करायची आहे. या लोकांचे चेहरे आता तुमच्या समोर आलेले आहेत. या लोकांनी काय वागणूक, या लोकांनी कशी दुटप्पी भूमिका घेतली हे महाराष्ट्रानं पाहिलेलं आहे. त्यामुळं आता याचं ज्यांना राजकारण करायचंय त्यांना जरूर राजकारण करू द्या, पण माननीय शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखालचं हे महायुतीचं सरकार जो शब्द यापूर्वी दिलेला आहे तो शब्द पूर्ण करण्यासाठी जे करावं लागेल ते या सगळ्यांना विश्वासात घेऊन नक्की करेल, एवढंच या निमित्तानं सांगतो. आणि ज्यांनी राजकारण काल केलं या बैठकीवर बहिष्कार घालून त्यांचा चेहरा आज महाराष्ट्राच्या समोर उघडा झालेला आहे, एवढंच मला या निमित्तानं सन्मान्य अध्यक्ष महाराज सांगायचंय.
करता तर देऊन ठेवा ना. करतो मुनगंटीवार बोलला का पुढे तर मुनगंटीवार मुनगंटीवार साहेब,
बस.
अरे हा बोला बोला ना.
अतिशय महत्वाच्या विषयावर आज सन्माननीय सदस्य
निवेदन आहे, निवेदन. एक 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 मुनगंटीवार साहेबाचं एक निवेदन आहे.
निवेदन आहे? नाही, निवेदन नाही, मी याच्यावर बोलतोय.
हा बा त्या ठीक आहे, बोला.
निवेदन.
अध्यक्ष महोदय,
नाही नाही, अजित दादांना बोलतोय दोन मिनिटं. अजित दादा, अजित दादा, अजित दादांना बोलत आहे.
मी ना अध्यक्ष महोदय, मी आपल्या अनुमतीने पुरवणी मागण्यांवरील चर्चा व मतदानाच्या संदर्भात विधानसभा नियमातील नियम दोनशे साठ दोन मधील तीन दिवसाच्या कालावधीबाबतची जी तरतूद आहे ती विधानसभा नियम सत्तावन्न स्थगित करण्यात यावी असा मी आपल्या अनुमतीने प्रस्ताव मांडतो.
प्रस्ताव असा आहे की पुरवणी मागण्यावरील चर्चा व मतदानाच्या संदर्भात विधानसभा नियमातील नियम दोनशे साठ दोन मधील तीन दिवसाच्या कालावधीबाबतची जी तरतूद आहे ती विधानसभा अधिनियम सत्तावन्न अन्वये स्थगित करण्यात यावी. प्रश्न असा आहे की पुरवणी मागण्यावरील चर्चा व मतदानाच्या संदर्भामध्ये विधानसभा नियमातील कलम दोनशे साठ अब्लिक दोन मधील तीन दिवसाच्या कालावधीबाबतची जी तरतूद आहे ती विधानसभा नियम सत्तावन्न अन्वये स्थगित करण्याची सभागृहाची अनुमती आहे काय? अनुकूल असली त्याने हो म्हणावे, प्रतिकूल असेल त्याने नाही म्हणावे. होईचे बहुमत आहे, होईचे बहुमत आहे. प्रस्ताव संमत झाला.
अध्यक्ष महोदय,
सन दोन हजार चोवीस पंचवीसच्या वर्षाच्या पुरवणी मागण्यावर चर्चा व मतदान पहिला व शेवटचा दिवस.
अध्यक्ष महोदय, राज्य शासनानं जम्मू काश्मीर राज्याच्या इचगाम येथे उत्तर प्रदेश राज्याच्या अयोध्या नगरीत महाराष्ट्र भवन इमारतीचं बांधकाम करण्याचा निर्णय घेतला आहे. सदर कामावर होणारा खर्च हा सार्वजनिक बांधकाम विभागाच्या मंजूर अनुदानातून भागवण्यात येणार आहे, याची नोंद सभागृहाने घ्यावी. त्याचबरोबर अध्यक्ष महोदय, मी आपल्या अनुमतीने सन दोन हजार चोवीस पंचवीस या वर्षातील बाब क्रमांक एक ते दोनशे नव्याण्णव मधील एकूण रुपये अक्षरी चौऱ्याण्णव हजार आठशे एकोणनव्वद कोटी सहा लाख सदुसष्ट हजार फक्त इतक्या रकमेच्या पुरवणी मागण्या मंजुरीसाठी एकत्ररित्या सभागृहासमोर मांडत आहे.
आता मी सन दोन हजार चोवीस दोन हजार पंचवीस च्या पुरवणी मागण्यासंदर्भातील एक शालेय शिक्षण व क्रीडा विभाग, दोन नगर विकास, तीन सार्वजनिक बांधकाम विभाग, चार उद्योग ऊर्जा कामगार व खनिज कर्म विभाग व पाच पाणीपुरवठा व स्वच्छता विभाग या विभागाच्या पुरवणी मागण्या वितरित केलेल्या सूचीत दर्शवल्याप्रमाणे एकत्रित मतदाना एकत्रितपणे मतास टाकतो. एक शालेय शिक्षण व क्रीडा विभाग अनुक्रमांक अठरा ते वीस, दोन नगर विकास विभाग अनुक्रमांक एकवीस ते पंचवीस, तीन सार्वजनिक बांधकाम विभाग अनुक्रमांक सत्तावीस ते एकतीस, चार उद्योग ऊर्जा कामगार व खनिज कर्म विभाग अनुक्रमांक सदोतीस ते बेचाळीस, पाच पाणीपुरवठा व स्वच्छता विभाग अनुक्रमांक सहासष्ट. अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे, प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे. होयचे बहुमत आहे, होयचे बहुमत आहे, मागण्या संमत झाल्या. आता मी चर्चेसाठी अभ्यास प्राथमिक क्रमांक नसलेल्या खालील विभागाच्या पुरवठा मागण्या कामकाज पत्रिकेसोबत सूचित दर्शवल्याप्रमाणे एकत्रित मतास टाकतो. एक सामान्य प्रशासन विभाग अनुक्रमांक एक ते दोन, दोन गृह विभाग अनुक्रमांक तीन ते सात, तीन महसूल व वन विभाग अनुक्रमांक आठ ते दहा, चार कृषी पशुसंवर्धन दुग्ध विकास विकास व अनु मत्स्य व्यवसाय विभाग अनुक्रमांक अकरा ते सतरा, पाच वित्त विभाग अनुक्रमांक सव्वीस, सहा जलसंपदा विभाग अनुक्रमांक बत्तीस व तेहतीस, सात विधी व न्याय विभाग अनुक्रमांक चौतीस ते छत्तीस, आठ ग्रामविकास विभाग अनुक्रमांक त्रेचाळीस ते पंचेचाळीस, नऊ अन्न व नागरी पुरवठा ग्राहक.